पनतचा बीडीओ होता दातीर, त्यानं तर भाऊ एक दिवस रात्री 3 वाजता माझ्या घरी आला आणि मले म्हणे भाऊ नाही तर मी मरून जाईन, त्या बच्चू कडूले समजावा म्हणे, कारण याचे पैसे खाणंच त्यानं बच्चू भाऊनं बंद केले होते. असे अधिकारी त्याही काळात घाबरत होते. त्याचा बाप शिवसेनेचा उपनेता आहे, त्याच्याशी घेणं देणं नाही, त्याच्याशी काहीच घेणं देणं नाही, पण त्याले bacchukadu याचं कारण आहे, हा त्याग आहे. ते आहेत जे म्हणजे आमची गद्दार आहेत, जैन कबूल केलं शेतकऱ्याचा 7-12 कोरा करू, वाट पाहून राहिलो आहे. आम्ही याची माहीत पडली पाहिजे. खोटं बोलून तुम्ही सरकार आणलं, आता जिल्हा परिषदमध्ये साय हो तुम्हाला पायी ठेवू देणार नाही, नगरपालिकेतही तुम्हाला पायी ठेवू देणार नाही. जोपर्यंत राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, हिंदू हृदय सम्राट सर सेनापती बाळासाहेब ठाकरे यांना त्रिवार मानाचा मुजरा करतो. आमचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे, आदित्यजी ठाकरे आणि म्हणजे ज्या शाळेत आम्ही ट्रेनिंग घेतलं आणि आम्ही इथे मोठे झालो, त्या शाळेत असलेले आमचे बच्चूभाऊ कडू यांचा जन्म शिवसेनेतून आंदोलनातून झाला आहे, असे आमचे माननीय बच्चूभाऊ कडू, आमचे दर्यापूरचे आमदार सन्मान्य गजभाऊ लवटे आणि स्टेजवर विराजमान सर्व लोक जे इथं उपोषणाला बसलेली आहे मंडळी, बच्चूभाऊ सोबत तुम्ही सर्व लोक, कारण तुम्ही सर्व महत्त्वाचे आहेत. बच्चूभाऊ तुम्हाला दिशा दाखवतात आणि त्या दिशा, त्या रस्त्यावर चालणं हे तुमचं काम आहे आणि ते तुम्ही चांगल्या प्रकारे चालता, म्हणून आज बच्चूभाऊ बच्चूभाऊ आहे. कारण की लोक हे म्हणतात की आपला भिडो तुमचा सर्वांचा भिडो, हे एक नारा झाला आहे. हा नारा हा पंजाबपर्यंत गेला, हा नारा मुंबईपर्यंत गेला. काही लोकांना असं वाटलं होतं मुंबईवालेले, काही लीडर लोकांले, नागपूरवालेले, की या बच्चू कडूच्या गळ्यात थोडासा दोरा टाकून दिला तर आपण याला बांधू शकतो. पण त्याले हे नाही माहीत की हा bacchukadu होय, हा त्यालेच बांधून ठेवणार आहे, तो काय कोणाच्या बापाच्यानं बांधल्या जाते.
लोकांनी करून पाहिलं, भाऊले राज्यमंत्री केलं, असं वाटे आता तरी आपल्या म्हटल्यानं ऐकन बा, आपण जसं म्हटलं तसं करन बा. पण त्याले थोडी माहीत होतं हा बाळासाहेब ठाकरेचा पट्टीत तयार झालेला bacchukadu आहे, हा कोणासमोर झुकणार नाही, कोणासमोर वाकणार नाही, तुटलं तरी चालेल परंतु कोणासमोर हा कधी झुकणार नाही, हा असा bacchukadu आहे. आणि म्हणून बच्चू भाऊनी जे आंदोलन सुरू केलं, काय बच्चू भाऊ सोबतचे जर तुम्हाला किस्से सांगत गेलो तर आम्ही अशा परिस्थितीत हा प्रवास सुरू केला, हे आंदोलन सुरू केलं. बच्चू भाऊनं जीवनात कधी राजकारण केलंच नाही. यायचं हे राजकारण असून हा खरा समाजकारण, खरा समाजसेवक आहे. आणि हे समाजसेवा करता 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 जे जे आळवे आले ते त्यानं झोपून नेले आणि समोर चालत गेले. आणि आज bacchukadu हे नाव हे एवढं मोठं झालं की महाराष्ट्राच्या राजकारणात नव्हे तर तुम्ही बाकीच्याही जरी स्टेटमध्ये गेलात तर बच्चू कडूचं नाव हे आदरानं घेतलं जाते. महाराष्ट्रात जेवढे मोठे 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 जे लीडर लोक आहे त्याच्यात सर्वात समोर ज्याच्या मागं पब्लिकचा फ्लो आहे, bacchukadu पुण्यात गेला तर जाहिरात सांगा लागत नाही, bacchukadu आला एवढं जरी माहीत झालं तर लोक म्हणते आपला भिडू आला, गर्दी तयार होते. त्याच्यामुळे प्रत्येक गावात मानणारा असा कार्यकर्ता बच्चू भाऊनं तयार केला आहे. आणि कार्यकर्ता किती तुमच्या माहीत आहे कसा आहे, त्याला 2 टाइम खायला जरी नाही भेटलं तर बच्चू भाऊनं आदेश दिल्यावर तो पाळणार आहे. इथं फाटका सैनिक आहे, फाटका कार्यकर्ता आहे, पण निष्ठेनं काम करणार आहे. कारण बच्चू भाऊनही जे काम सुरू केलं होतं त्याचं जर तुम्हाला गोष्टी सांगत बसलो, बच्चू भाऊ तालुका प्रमुख होते, बच्चू भाऊ विद्यार्थी सेनेच्या आंदोलनात होते, बच्चू भाऊ सभापती झाले. तुम्हाला एका तर व्हिडिओची मी मजा सांगतो. मी जिल्हा प्रमुख होतो, बच्चू भाऊ सभापती झाले. भाऊ तो पनतचा व्हिडिओ होता दातीर, त्यानं तर भाऊ एक दिवस रात्री 3 वाजता माझ्या घरी आला आणि मले म्हणे भाऊ नाही तर मी मरून नाही, त्या बच्चू कडूले समजावा म्हणे, कारण याचे पैसे खाणंच त्यानं बच्चू भाऊनं बंद केले होते. असे अधिकारी त्याही काळात घाबरत होते. त्या बेश्रमच्या झाडाच्या आंदोलनापासनं तर वेगवेगळे कित्येक आंदोलनं केले असतील. त्याच्यावर जर म्हटलं एखादं पुस्तक लिहितो तर तुमच्यातला एखादा लेखक असला तर त्याला पानं कमी पडतील, असा आमचा बच्चूभाऊ कडू आहे. माझा तर त्यांच्यावर खूप प्रेम आहे. तुम्हाला मी सांगतो, ते जसे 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 मोठे होत गेले आम्हाला आनंद होतो, आपला माणूस आहे. तुम्हाला सांगतो, एक दिवस असा रस्त्यानं चाललो होतो, चांदूर बाजार रस्त्यानं, माझ्या गाडीत माझं पोरगं होतं आणि माझी बायको आणि मुलगी होती. माझा पोरगा म्हणते, पप्पा bacchukadu चालले. म्हटलं काय तुला काय घेणं देणं आहे, तू तर MBBS मुंबईच्या कूपर कॉलेजमध्ये, तुला काय करावं लागते? नाही पप्पा म्हणे, मला फोटो काढायचा आहे. माझ्या कॉलेजमध्ये म्हणे आमच्या पोरापैकी 90% पोरं हे बच्चू कडूचे फॉलोअर आहे.
आणि म्या जर हा फोटो दाखवला तर माई गाव कॉलेजमध्ये इज्जत वाढते. म्या तिथूनच बच्चू भाऊले फोन केला की बच्चू भाऊ कुठं चालले? म्हणे चांदूर बाजारले चाललो. 2 मिनिटात बच्चू भाऊ थांबले. मी माझ्या पोरानं त्याच्यासोबत फोटो काढला. मग त्याचा बाप शिवसेनेचा उपनेता आहे, त्याच्याशी घेणं देणं नाही, त्याच्याशी काहीच घेणं देणं नाही, पण त्याले bacchukadu याचं कारण आहे, हा त्याग आहे, हे केलेली मेहनत आहे. आणि बच्चू कडून ज्या गोष्टी केल्यात त्या कराची हिंमत कुठल्याच राजकारणात नाही, माझ्यासारख्या माणसात नाही. म्हणून bacchukadu होणं हे काही सोपं नाही. आणि बच्चू कडूच्या हाताला हात जर कोणी देत असेल तर तो मोठा झाल्याशिवाय राहत नाही. आजचं जे आंदोलन आहे, हे आंदोलन जे आहे ते मला मी शेतकऱ्यांना आमचं सरकार आल्याबरोबर आम्ही कर्जमाफी करू, नाही केली. तुम्ही दीनदुबळ्या लोकांचं जे कुठले मानधन असते ते देत नाही, तुम्ही अपंगांचं मानधन देत नाही, तुम्ही शासनाच्या ज्या कुठल्या स्कीम आहे त्या बरोबर राबवत नाही, आणि सर्वात मोठं माझ्या शेतकऱ्याला कर्जमुक्त तुम्ही करत नाही. ज्या कर्जमुक्तीच्या भरोशावर तुम्ही हे मतं मागितले होते, खोटे लबाडांनो, आता तुम्ही सुधरून जा, कारण bacchukadu आता इथंच बसलेले आहे, इथं बसलेले आहे, आता त्यांच्यासोबत तर आम्ही आहोत. तुम्हाला माहित आहे बच्चू भाऊ, आपला पक्ष, ज्या पक्षात तुम्ही पण होते, हिच्यात आदेश घेतला जाते. कालच आमचं ठरलं होतं की बच्चू भाऊ सोबत आपण जायचं, परंतु आम्हाला वरून आदेश पाहिजे होता. परंतु जेव्हा मी आज सकाळी फोन केला, आमच्या नेत्यांनी आदराने हे म्हटलं, अरे आपला bacchukadu उपोषणाला बसलाय, तुम्ही केलं पाहिजे, तुम्ही माझ्या आदेशाची वाट का पाहता? तेव्हा त्याला सांगितलं, साहेब तुम्ही खूप मोठे आहे, आमच्यासारखा माणूस डायरेक्ट जर गेला तर कौन गेला म्हणून आमचा जीव घेऊन टाकान, आम्हाला संपवून टाकान, म्हणून तुम्हाला विचारणं हे आमचं कर्तव्य होतं. आणि या आंदोलनात अख्खा आमचा जिल्हा आता बच्चूभाऊ सोबत राहणार आहे आणि आम्ही तर स्वतः राहू. आणि म्हणून बच्चूभाऊ तुम्ही आता समोर चला, तुमच्या आंदोलनात आम्ही सर्व, फक्त आता येईल सोडू नका. हे जे आहेत, जे म्हणजे आमची गद्दार आहेत, जैन कबूल केलं शेतकऱ्याचा 7-12 कोरा करू, वाट पाहून राहिलो आहे. आमच्या ज्या संजय गांधी निराधार योजनेच्या बाया आहे त्याला अजून पैसे भेटून नाही राहिले भाऊ, त्या तहसीलमध्ये लाईन लावून बसले आहे. आणि येईनं जे काय कशावर खर्च केला आहे तुम्हाला माहित आहे, लाडक्या बहिणीमध्ये येईनं आता RTOचे सर्टिफिकेट मागणं सुरू केले. मोटरसायकल असेल तर त्याच्या बायकोला आता लाडक्या बहीण भेटणार नाही. त्यांनी आता लाडक्या बहीणमध्ये 40 लाख जे होते ते आता 20 लाखावर 15 लाखावर आणले आणि मताच्या भरवशावर हे सरकार आणलं. आता हे याच्या पुढे तेही देणार नाही. हे खोटे लोक आहे. याच्या जे आता यानं जर केलाय याची यायला जागा दाखवून द्या भाऊ. अख्खी जनता तुमच्या सोबत आहे. येणाऱ्या याच्या अवकात यायला याची माहीत पडली पाहिजे. खोटं बोलून तुम्ही सरकार आणलं आता जिल्हा परिषदमध्ये साय हो तुम्हाला पायी ठेवू देणार नाही, नगरपालिकेतही तुम्हाला पायी ठेवू देणार नाही, जोपर्यंत शेतकऱ्याचं कर्जमुक्त तुम्ही करणार नाही, जोपर्यंत आमचा 7/12 तुम्ही कर्जमुक्त करणार नाही, जोपर्यंत हा शेतकरी त्या ऋणातून बाहेर पडणार नाही, त्याच्या आत्महत्या थांबणार नाहीत. आज 360 शेतकऱ्यांना अमरावती जिल्ह्यात आत्महत्या केल्या, ह्या आत्महत्या थांबल्या पाहिजेत, कर्जमुक्त झालं पाहिजे. आणि त्यानंतर तुमच्या आमच्याच बोलण्याची तुमची जे तुम्ही आमच्याशी बोलाल ते ऐकायची तयारी आपण ठेवू, परंतु शेतकऱ्यांना कर्जमुक्त झाल्याशिवाय यांना आता सुट्टी बच्चू भाऊ देऊ नका. या महाराष्ट्रातील सर्व जनतेची तुमच्यावर आस आहे आणि तुमच्या नेतृत्वाखाली ही पूर्ण महाराष्ट्रातली जनता आता यायला तयार आहे. तुम्ही जे मागणी आमची आहे, जे आमच्या पक्षाची आहे, सन्मान्य उद्धवजींची आहे, उद्धवजींनी तेच सांगितलं होतं की आम्ही जर सरकार आलं तर कर्जमुक्त करू. उद्धव ठाकरेंनी जसं मुख्यमंत्री बनले एका दिवसात कर्जमुक्त केलं होतं, हे तुम्हा सर्वांना माहीत आहे. आणि त्याच उद्धवजीची मागणी घेऊन तुम्ही भाऊ आता समोर चालले आहे, आम्ही तुमच्या सोबत आहोत. जय हिंद.